नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तीन जानेवारी तीन जानेवारी म्हणजेच आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. तर खरोखर सावित्रीबाई जे आहेत, सावित्रीबाई फुले असतील आणि फुले दाम्पत्य जे आहे, महात्मा ज्योतिराव फुले असतील किंवा सावित्रीबाई फुले असतील, ह्या दोघांनी मिळून जी काही एक शिक्षणाची चळवळ महाराष्ट्रामध्ये उभी केली होती, तर ती चळवळ जी आहे ती एक अनोखी चळवळ होती. आणि आज जर आपण पाहिलं, महिला जर शिकत असतील ते कोणामुळे शिकत असतील, तर त्याच्यासाठी त्यांचं सर्व श्रेय जे आहे स्त्रियांच्या शिक्षणाचं, तर ते फुले दाम्पत्याला जातं, म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना जातं. म्हणजे मला या ठिकाणी सर्वप्रथम मी सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या क्लासला सुरुवात करतो. कधी कधी प्रश्न पडतो की खरी विद्येची देवता आपणा कळली असती का, फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का, असा प्रश्न पडतो. आज आपण जे आहे वर्णमाला शिकणार आहोत. तर पहा वर्णमाला, वर्णमाला तर वर्णमालेमध्ये जे आहे, वर्णमालेमध्ये आपल्याला स्वर पाहायचे आहेत. चला, किती स्वर आहेत रे वर्णमालेमध्ये? वर्णमालेमध्ये स्वर आहेत चौदा. त्यानंतर वर्णमालेमध्ये स्वरादी किती आहेत बरं? दोन. वा, व्हेरी गुड. त्यानंतर वर्णमाला जी आहे, वर्णमालेमध्ये एकूण व्यंजन किती आहेत बरं? चौतीस आहेत. आणि त्यानंतर वर्णमाला पाहत असताना आपल्याला जी आहे तर इथं जी आहे चौदा स्वर पाहायचेत, दोन स्वरादी पाहायचेत, चौतीस व्यंजन पाहायचेत आणि संयुक्त व्यंजन किती आहेत रे? दोन. तर पहा आता हे एकूण जे वर्ण आहेत, एकूण वर्ण किती होत आहेत आपले? बावन्न होत आहेत का? चौदा आणि दोन सोळा, सोळा आणि चौतीस पन्नास आणि दोन बावन्न. तर आपण या बावन्न वर्णाचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. मग स्वर जे आहेत, स्वर म्हणजे नेमकं काय? काल मी तुम्हाला स्वराची व्याख्या या ठिकाणी सांगितलेली होती. कदाचित कोणाकडे जर लिहिलेली नसेल तर स्वर म्हणजे काय लिहून घ्या, की ज्या वर्णाचा उच्चार आपल्या तोंडावाटे सहज व स्वतंत्रपणे म्हणजेच दुसऱ्या कोणत्याही वर्णाच्या साह्या वाचून केला जातो त्यास स्वर असे म्हणतात. तर पहा लक्ष द्या की ज्या वर्णाचा उच्चार जो आहे आपल्या तोंडावाटे सहज निघतो, स्वतंत्रपणे निघतो, त्याला दुसऱ्या कोणत्याही वर्णाच्या आधाराची गरज लागत नाहीये, त्याला काय म्हणायचं? स्वर असे म्हणतात. तर पहा स्वर जे आहेत चौदा आहेत. आता चौदा स्वर जे आहेत तर चौदा स्वर जे आहेत तर चौदा स्वर जे आहेत तर चौदा स्वरापैकी तुम्हाला किती माहिती आहेत बरं? आपण तर पहिल्यापासून शिकलो, शाळेत जिल्हा परिषदमध्ये असतानाच पहिली किंवा अंगणवाडीमध्ये असतानाच मला अंकलिपी घ्यायची आणि त्यातून बारा खडी शिकायची. आता इकडे चौदा खडी झाली याची बार, बरोबर आहे नाही? हा, मग बारा खडीमध्ये जे आहेत तुम्ही स्वर कोणकोणते माहिती आहेत तुम्हाला? अ, आ, ई, ई, एक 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 मिनिट, उ, उ, एक एक जण सांगा. हां चला पुढं
ए
कोणता? ए, ए, हा
ओ
ए, ॲ, हे नवीन आलं ना, आई, ओ, अ, औ.
I ओ औ औ
हे पहा, हे दोन इंग्रजी वर्ण आहेत हा, याच्या दोन्हींच्या खाली खुणा केला. आता हे चौदा झालेत का?
N
आता दोन राहिले इथं, कोणकोणते? रू आणि लू. कोणकोणते राहिलेत? रू आणि लू. मग रू आणि लू जे आहेत, उ उ ज्या वेळेस होईल, उ उ ज्या वेळेस होईल, ह्या इथंच घ्यायचे हा ते. उ उ झाला की रू आणि लू लू. हा घ्या लिहून चला सगळे व्यवस्थित. त्यानंतर स्वर जे आहेत, स्वर पेपरला आपल्याला कसे विचारले जातात ते पाहायचंय. आता हे जे स्वर आहेत, हे स्वर विविध भागामध्ये विभागलेले गेलेले आहेत. मग स्वरांचे प्रकार जर विचारले आपल्याला तर स्वरांचे मुख्य तीन प्रकार पडतात. एक आहे ऱ्हस्व स्वर, दुसरा आहे दीर्घ स्वर आणि तिसरा आहे संयुक्त स्वर. चला झाले का? अ, आ, इ, ई, उ, ऊ, रू, लू, ए, ॲ याच्यावर जास्त भर द्यायचा हे, कारण की इंग्रजीमधून आता मराठीत आलेत. आई, ओ, अ, औ हे कधी आले तर सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ ला. त्या दिवशी मी तारीख सांगितली होती, आपण ज्या दिवशी क्लास स्टार्ट केला होता बॅचचा. आणि स्वर जे आहेत ना, हे स्वर, ह्या स्वराला दुसरं एक नाव मी सांगितलं होतं, कोणतं होतं रे? विवृत्त. कोणतं नाव होतं? विवृत्त. विवृत्त म्हणजे नेमकं काय की ज्यावेळेस स्वराचा उच्चार आपण करत असू त्यावेळेस आपलं तोंड उघडं किंवा पसरलेलं असतं. आलं लक्षात? तुम्ही पहा, अ, आ, ई, सतत तोंड उघडं आहे का नाही? तसं व्यंजनाचा उच्चार करताना नसतं, उच्चार करा च, छ म्हणजे संकुचित असतं तोंड. आलं लक्षात? पण इथं अ, आ, ई, ई, उ आहे की नाही? म्हणजे स्वर जी आहेत विवृत्त याला कशामुळे म्हणायचं? दुसरं नाव विवृत्त का आहे? तर ते यामुळे आहे की आपलं तोंड त्यावेळेस उघडं असतं किंवा पसरलेलं असतं स्वरांचा उच्चार करताना. तर पहा, स्वरांचे मुख्य तीन प्रकार पडतात. आता आपल्याला तीन प्रकार काय करायचे स्वरांचे पाहायचे. स्वरांचे मुख्य प्रकार जे आहेत ते किती आहेत रे? तीन आहेत. आताच मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं होतं. आता फक्त स्वर पाहतोय हा, स्वरादी व्यंजन हे पुसतो इकडचं. ओके, दिसतंय ना तुम्हाला सगळ्यांना?
हम्म स्वर जे आहेत, एक चौदा स्वर जे आहेत, तर चौदा स्वर जे आहेत ना, तर ते तीन भागामध्ये विभागले गेलेले आहेत. ओके, तर पहा तीन प्रकार आहेत स्वरांचे मुख्य. एक आहे ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. संयुक्त स्वर. हे लक्ष द्या इकडे आता. पहा, ऱ्हस्व स्वर म्हणजे नेमकं काय? ऱ्हस्व, दीर्घ, संयुक्त. इकडे पहा, ऱ्हस्व म्हणजे कमी वेळात ज्याचा उच्चार होतो तो असतो ऱ्हस्व स्वर. ज्याचा उच्चार करण्यासाठी याच्यापेक्षा जास्त वेळ लागेल तो असतो.
दीर्घ स्वर.
तसं नाही, म्हणजे माझं बोट तिकडे गेलं की तुम्ही हे विचार करायचा नाही तिकडेच असन. गनिमी कावा म्हणजे काय यात तुम्ही फसतान बरं. लक्ष द्या, माझ्या बोटाकडे लक्ष द्यायचं नाही, लक्ष कुठं द्यायचं? मी सांगतोय काय बरं. मी ज्यावेळेस दीर्घ स्वर सांगत होतो म्हणलं संयुक्तचा उच्चार मी कसा घेऊ शकतो, मी फक्त हात तिकडे केला होता. आला लक्षात? चला लक्ष द्या. तर दोन स्वर जे आहेत, दोन स्वर कोणकोणते? ऱ्हस्व स्वर ज्याचा उच्चार आखूड होतो म्हणजेच कमी वेळात होतो. दीर्घ स्वर म्हणजे ज्याचा उच्चार जास्त वेळ लागतो करण्यासाठी. जास्त वेळ म्हणजे काय, असा तास तास नाही लागत, एक काही फक्त काही मिली सेकंद. ओके. त्यानंतर संयुक्त स्वर म्हणजे काय, ज्यावेळेस दोन स्वरांचं एकत्रीकरण होतं. आलं लक्षात? ज्यावेळेस दोन स्वरांचं एकत्रीकरण होतं त्यावेळेस होतो संयुक्त स्वर. संयुक्त माहिती आहे ना आपल्याला, संयुक्त बरोबर आहे की नाही? तर पहा, मग आता आपण ऱ्हस्व स्वर या ठिकाणी पाहणार आहोत. तर ऱ्हस्व स्वर जे आहेत, ऱ्हस्व स्वर म्हणजे ज्याचा उच्चार कसा होतो, आखूड होतो. मग ऱ्हस्व स्वरामध्ये जे वर्ण येतात ना, पहा ऱ्हस्व स्वरामध्ये जे वर्ण येतात तर ते येतात पाच वर्ण, बरोबर. पाच कोणकोणते आहेत बरं?
अ इ उ ऋ लु.
अ, इ, उ, ऋ आणि लु हे येतात ना. हा बर, मला आता एक सांगा तुम्ही, अ, इ, उ हाच उ का दुसरा मारू? हाच ना? अ, इ, उ, ऋ, लु, बस. ऐका, पण विषय असा आहे बरं का की डॉक्टर आशालता गुट्टे मॅडम यांचं मराठीचं पुस्तक आहे, कदाचित तुम्हाला माहिती असेल. तर त्यांनी जो आहे ना ॲ जो आहे ना ॲ ॲ सुद्धा यातच घेतलाय त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये. आलं लक्षात? आणि बाळासाहेब शिंदे सरांनी काय केलंय, त्यांना इंग्रजी वर्ण म्हणून साईडला मांडलेलं आहे. ओके, मग त्यामुळे हे एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आलं लक्षात? तसं किती आहे हे म्हणण्यापेक्षा खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता असा प्रश्न येतो, खालीलपैकी दीर्घ स्वर कोणता असा प्रश्न येतो, खालीलपैकी ऱ्हस्व स्वरांची जोडी ओळखा असा येतो, खालीलपैकी दीर्घ स्वरांची जोडी ओळखा असा येतो, किंवा एखादा वर्ण जर इथं दिलेला असेल, कोणता इथं असतो औ, मग ते कोणत्या कोणत्या दोन स्वरांनी तयार झाला हे कळलं पाहिजे. असा किती आहेत हे आकडेवारी शक्यतो, तर मग आता इथं प्रॉब्लेम येऊ शकतो ना, कळलं? ही कन्सेप्ट लक्षात राहून द्या. हा चला, दीर्घ स्वर म्हणजे नेमकं काय, की ज्याचा उच्चार कसा होतो, जास्त वेळ लागतो करण्यासाठी त्या स्वराला, तर त्याला काय म्हणतात, दीर्घ स्वर असे म्हणतात. मग आता दीर्घ स्वर कोणकोणते आहेत बरं?
I
आ, ई आणि उ. हा दुसरा उ. हा आता इकडे पहा, इथं कोणता आहे रसवला अ, अ पेक्षा आ, आला जास्त वेळ लागतो का नाही उच्चार करण्यासाठी. त्यानंतर ई, याच्यापेक्षा ई ला जास्तच लागतो, उ, उला जास्तच लागतो. आता लक्ष द्या इकडं, इथं जी आहे तो इंग्रजीमधला दुसरा एक वर्ण आहे ना, तो अ सुद्धा गुट्टे मॅडमच्या पुस्तकामध्ये इथंच मांडलेला आहे. कळलं? तुमच्याकडं बाळासाहेब शिंदे सरांचे पुस्तक असतील ना, त्याच्यात पहा, त्यात वेगळे आहेत मांडलेले, आहे की नाही? हा, तर पहा इथं जे आहे आता संयुक्त स्वर आपल्याला पुढे पाहायचे आहेत. तर संयुक्त स्वर म्हणजे काय नेमकं, की दोन स्वरांचं काय होतं, एकत्रीकरण होतं, बरोबर आहे. तर दोन स्वर जे आहेत, दोन स्वरांच्या एकत्रीकरणासच काय म्हणायचं असतं, संयुक्त स्वर असे म्हणतात. तर पहा संयुक्त कोणकोणते आहेत पहा, ए आई, हा आई हा ए, हा आई आहे.
A
त्यानंतर दुसरा कोणता आहे, ओ आणि औ, ओ आणि औ. लक्ष द्या, हा ए जो आहे ना, ए नेमकं तयार कसा झालेला आहे, लक्ष द्या. ए बरोबर अ प्लस हा वा, अ प्लस ई किंवा ई, आणि हा आई कसा झाला, आई.
E
आता बघा, आई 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 है ना, आई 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 होतंय का, असे हे तयार झालेले आहेत. बरं, ओ कसा होईल बरं,
R अधिक U
किंवा दू, आणि औ आऊ.
R.
ओके, कळतंय ना? आता हे दोन जे वर्ण आहेत, हे ह्या दोन वर्णांच्या एकत्रीकरणाने हे तयार झाले, म्हणजे हे कसे येतं, संयुक्त आहे. आपण तुम्ही पाहतो ना, संयुक्त सरकार असतं कधी कधी आपल्या राज्यामध्ये. आता कसं आहे, संयुक्तच आहे, है ना? म्हणजे बरेच जण काही एकत्रित येतात आणि सरकार स्थापन करतात. महाराष्ट्र विधानसभेचा जर विचार केला तर त्यामध्ये एकूण किती सदस्य जातात निवडून विधानसभेवरती? दोनशे अठ्ठ्याऐंशी. ओके, आणि पण काय होतं, एकाही पक्षाला बहुमत आहे का? बहुमताचा आकडा गाठायचा असेल तर किती लागतात?
फिफ्टी पर्सेंट प्लस एक म्हणजे एकशे चौवेचाळीस प्लस एक एकशे पंचेचाळीस लागते ना. आहेत का कोणत्या पक्षाकडं? नाही आहेत. ओके, आपल्याला तिकडं जायचं नाही, आपलं जनरल नॉलेजचं लेक्चर चालू नाही आहे. आलं लक्षात? तर पहा इथं जे आहे आता ऱ्हस्व स्वर काय, कमी कालावधीत उच्चार, दीर्घ स्वर जास्त कालावधीत, संयुक्त म्हणजे दोन स्वर जे आहेत एकत्रित आले की कोणता स्वर तयार होतो, तर संयुक्त स्वर तयार होतो. तर पहा याच्या व्याख्या लिहून देऊ का तुम्हाला? हम्म घ्या लिहून. चला, ऱ्हस्व स्वर म्हणजे काय? आता हे तर तुम्ही मांडलं आहेच आहे. टाकलं का ऱ्हस्व स्वर? टाकलंय, घ्या. ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी कालावधी लागतो, ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी कालावधी लागतो किंवा किंवा ज्या स्वरांचा उच्चार आखूड होतो किंवा ज्या स्वरांचा उच्चार आखूड होतो त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. किंवा ज्या स्वरांचा उच्चार आखूड होतो त्यांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. झाले का? हे सोने आले ना कमून?
ही वही मित्राकडे राहिली का?
आवय मित्रा काय का मैत्रिणीकडे असं असतं काय कुठं?
नाही मित्राकडे राहिली.
वया ठेवायच्या नाही तशा, आपली वही आपल्या बरोबरच पाहिजे आहे नाही? लढायला निघायचं आणि बंदूक घरी ठेवायचं, ह्यात काय उपयोग नाहीये. शस्त्र संघच पाहिजे की नाही? चला घ्या दीर्घ स्वर परत. ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी जास्त कालावधी लागतो, ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी जास्त कालावधी लागतो, ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी जास्त कालावधी लागतो किंवा ज्याचा उच्चार लांबट होतो किंवा ज्याचा उच्चार लांबट होतो त्यांना दीर्घ स्वर असे म्हणतात. किंवा ज्याचा उच्चार लांबट होतो त्यांना दीर्घ स्वर असे म्हणतात. झाले का दोन? हा घ्या तिसरे पुढं. संयुक्त स्वर. दोन स्वर एकत्र येऊन तयार झालेल्या स्वरास दोन स्वर एकत्र येऊन तयार झालेल्या स्वरास संयुक्त स्वर असे म्हणतात. दोन स्वर एकत्र येऊन तयार झालेल्या स्वरास संयुक्त स्वर असे म्हणतात. हे पहा, इथं दोन स्वर एकत्र येऊन तयार झालेले स्वर कोणकोणते? ए, ऐ, ओ, औ. ठीक आहे.
झाले का? हा, त्यानंतर टाका चला स्वरादी. आता आपण स्वर पाहिलेले आहेत. किती स्वर पाहिले रे आपण? चौदा. आता काय पाहायचंय? स्वरादी. स्वरादी म्हणजे नेमकं काय? स्वरादी किती आहेत? मी तुम्हाला सांगितलं होतं स्वरादी किती येतं? दोन आहेत फक्त. ओके, स्वरादी किती आहेत? दोन आहेत. तर स्वरादी म्हणजे काय लिहून घ्या. स्वरादी म्हणजे ज्याच्या आरंभी स्वर येतात असे वर्ण. स्वरादी म्हणजे ज्याच्या आरंभी स्वर येतात असे वर्ण, त्याला काय म्हणायचं? स्वरादी. स्वरादी म्हणजे ज्याच्या आरंभी स्वर येतात असे वर्ण. मग पहा, मराठी वर्णमालेत स्वरादी दोन आहेत. एक कोणता आहे? अम आहे, आणि दुसरा कोणता आहे? आहा आहे. एक कोणता आहे? अम आहे, दुसरा आहे आहा. याला काय म्हणतात? स्वर आदी, म्हणजे ज्याच्या आरंभी काय येतोय? स्वर येत आहे असे वर्ण. इकडे पहा, आपण जे आहे इथं अम, ज्याच्या आरंभी स्वर म्हणजे अनुसाराच्या अगोदर अ चा उच्चार होतो ना, अम, आहा. ए एक सांगा, ही अ च्या डोक्यावरती मी एक रेष मारलेली आहे, ही रेष, ह्या रेषेला कोणती रेषा म्हणतात रे? डोक्यावर, डोक्यावर आहे डोके म्हणजे काय? आपण म्हणतो ना तुझं सिरच कापीन, हा काय काय सिर म्हणजे शिरोबिंदू म्हणतात का याला, का शिरोरेषा म्हणतात? शिरोरेषा, राईट. ही काय आहे? शिरोरेषा म्हणजे कुठे? डोक्यावरती आहे म्हणून याला शिरोरेषा म्हणायचं. आणि याच्यावरती एक बिंदू असतो म्हणून याला शिरोबिंदू म्हणायचं. आणि हे जे दोन टिंब आहेत याला काय म्हणतात रे?
विसर्ग.
विसर्ग, राईट. हे काय आहे? हा हा जो आहे ना हा आहे विसर्ग. ही काय आहे? शिरो रेषा. आणि हा काय आहे रे? हा शिरोबिंदू. काय आहे? शिरोबिंदू. कळलं? याला काय म्हणायचं? हे झाले दोन स्वरादी. हे काय झालेले आहेत? दोन स्वरादी. तर पहा, आता जे काही स्वर जे आहेत ना, स्वर, स्वराचे उच्चार स्थानावरून आणखीन दोन प्रकार पडतात. लिहून घ्या लवकर. स्वरांचे उच्चार स्थानावरून आणखीन दोन प्रकार पडतात. इथं पहा, स्वर जे आहेत उच्चार स्थानावरून बरं का पण, आणि मुख्य प्रकार विचारले तर तीन, ऱ्हस्व दीर्घ संयुक्त. पण उच्चार स्थानावरून ज्यावेळेस विचारले जातील, उच्चार स्थानावरून किती प्रकार पडतात? दोन. किती? दोन. आता ते दोन कोणकोणते आहेत बरं? त्यातला एक एक जणांनी सांगायचं, कुणीतरी सांगा रे, कमीच सांगू.
हा, एक असा आहे सजातीय स्वर. आता दुसरा तुम्ही मनानेच सांगणार आहेत, विजातीय स्वर. वा, तुमची गाडी अशी आहे ना की थोडी उभा केली का की ढकलेल्याशिवाय चालू होत नाही, ढकलेली की परत थांबत नाही, बरोबर आहे ना? तुमचं गाव कोणतं आहे? Black black shirt.
वेतावळ.
अरे वा, चला लक्ष द्या. सजातीय स्वर म्हणजे काय? इकडे पहा, एकाच उच्चार स्थानातून ज्या स्वरांचा आपण उच्चार करतो, आलं लक्षात? किंवा ज्या स्वरांचा उच्चार जो आहे एकाच उच्चार स्थानातून निघतो त्यांना काय म्हणायचं? सजातीय स्वर. आणि भिन्न उच्चार स्थानातून ज्यांचा उच्चार होतो त्याला काय म्हणायचं? विजातीय स्वर. लिहून घ्या, एकाच उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर असे म्हणतात. एकाच उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर असे म्हणतात. ओके, त्यानंतर इकडं विजातीय मध्ये लिहा, भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर असे म्हणतात. भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर असे म्हणतात. पहा, अ आ, ई ई, उ उ, ह्या ज्या जोड्या ज्या आहेत ह्या सजातीय स्वराच्या आहेत. ह्या काय करतात? एकाच उच्चार स्थानातून निघतात. आणि इकडे जे आहे ना हे विजातीय स्वर आहेत. हे कोणते आहेत? विजातीय स्वर आहेत. मग विजातीय स्वरामध्ये कशा या जोड्या येत्याल? भिन्न. अ ई ही जोडी झाली भिन्न. ओके, अ उ ही कशी झाली? भिन्नच झाली ना, बरोबर आहे का नाही? त्यानंतर विजातीय ही आहे की नाही, ही कशी आहे? विजातीय आहे. ई ए, ओके, हे कसे आहेत? भिन्न आहेत. कळलं? तर ठीक आहे, आजचं जे काही लेक्चर आहे, आजच्या लेक्चरला आपण काय काय पाहिलेलं आहे लक्षात घ्या. आपण चौदा स्वर या ठिकाणी पाहिले, दोन स्वरादी या ठिकाणी पाहिले. तर चौदा स्वर जे आहेत, तर चौदा स्वरांचे जे काय आहेत मुख्य प्रकार जर म्हणलं तर तीन आहेत. एक ऱ्हस्व स्वर, दुसरा दीर्घ स्वर आणि तिसरा संयुक्त स्वर. आणि त्यानंतर त्यांचे उच्चार स्थानावरून जर प्रकार पाहिले तर दोन आहेत, एक सजातीय स्वर, दुसरा विजातीय स्वर. सरांना बोलवा. त्यानंतर पुढे जे आहे, पुढे काय पाहिले आपण? दोन स्वरादी पाहिले, एक अम आणि दुसरा आहा. ज्याच्या आरंभी स्वर येतात त्याला काय म्हणायचं? स्वरादी असे म्हणतात. इतकं सोपं आहे का नाही marathi vyakaran? वाचून लक्षात राहत नाहीये, त्याला प्रॅक्टिसच लागते. Practice is perfect man. कळलं? तर ठीक आहे, आपण काय करतोय या ठिकाणी थांबतोय. आता सगळं कळलं ना? याच्यावरती उद्याच्याला मी आणखी पण प्रश्न विचारू शकतो. चला, धन्यवाद.